सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खिंडवाडी येथील श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले मार्केट यार्ड म्हणजे बाजाराचं भूमिपूजन, विधिवत भूमिपूजन आज झालेलं आहे. ही जागा मार्केट कमिटीला अक्वायर करून शासनाने दिलेली आहे. या जागेसाठी लागणारी रक्कम शासनाकडे मार्केट कमिटीने या आधीच भरली आणि सातबारा वगैरे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या मार्केट कमिटीच्या नावावर झाल्यात. या जागेच्या बाबतीमध्ये उदयनराजे हे मूळ मालक म्हणून ते आणि कुळ अशांनी अनेक वर्ष केसेस केल्या होत्या. महसूल मंत्र्यांकडे केल्या, हायकोर्टला केल्या, सुप्रीम कोर्टला केल्या आणि सर्व ठिकाणी मार्केट कमिटीच्या बाजूने निकाल झाले. मध्यंतरीच्या काळामध्ये आमची सत्ता असताना आमचं प्रक्रिया ही बाजार म्हणजे सुरू करायची चालू झाली होती, पण प्रशासक आल्यामुळे ही प्रक्रिया मागचे वर्ष दीड वर्ष थांबली. आता जी निवडणूक झाली या निवडणुकीत पण आम्ही जाहीर केलं होतं की निवडणूक झाल्यानंतर, बोर्ड अस्तित्वात आल्यानंतर आम्ही भूमिपूजनाचा कार्यक्रम करून हे सुसज्ज असं मार्केट यार्ड इथं उभं करू आणि त्याप्रमाणे दिलेल्या शब्दाप्रमाणे आज भूमिपूजन आम्ही केले. या याच्यामध्ये मुद्दामून आडकाठी आणण्याचं काम हे उदयनराजे आणि त्यांचे कार्यकर्ते आणि कुळ तिथं काही होते त्यांनी केले. याच्या मागं आमचे पोलिसांना आम्ही ज्या वेळेला या बाबतीमध्ये पहिल्यांदा हे केलं किंवा साहेब आमची कागदपत्र एसपींनी, डीवायएसपींनी सगळ्यांनी बघावी, कुळांकडे काय याच्यावर जर आम्हाला मनाई करणारं काय असलं मार्केट कमिटीला किंवा स्टे असला तर त्यांनी दाखवावा किंवा काय कायदेशीर हे असलं तर त्यांनी दाखवावं आणि नसलं तर मग आम्हाला पुढची आमची प्रक्रिया करण्यासाठी हायकोर्टनं दिलेलं पोलीस प्रोटेक्शन आम्हाला मिळावं या पद्धतीनं आम्ही केलं. पोलिसांनी कुळांना बोलवलं होतं, कुळांनी तिथं येऊन काही वेगळं ते दाखवू शकले नाहीत. कायदेशीर बाजू आमची बरोबर असल्यामुळं पैसे भरून घेऊन आम्हाला पोलीस प्रोटेक्शन आज दिलं गेलं आणि त्याप्रमाणे सातारा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. आता जो विरोध झालेला आहे किंवा जे आडवं पडण्याचं काम आहे हे उदयनराजेंचं जे खोटारडेपण आहे हा आज उघड झालेला आहे. त्यांचं जे नेहमी विकास विकास आणि मी किती मोठा विकास पुरुष आहे आणि मी शहरासाठी हे केला, मी तालुक्यासाठी हे केला आणि जिल्ह्यात, हा खोटारडेपणा त्यांचा आज उघड झालेला आहे. आज शहराच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं सुसज्ज मार्केट यार्ड होणं गरजेचं आहे. 15.5 एकरामध्ये हे मार्केट यार्ड होतंय. सातारा मार्केट यार्डची आत्ताची परिस्थिती आपण बघतोय, तिथं मंडईची परिस्थिती आपण बघतोय, तिथं येणाऱ्या वाहनांची वाहतुकीची परिस्थिती आपण बघतोय, तिथं शेतकरी नीट ट्रक आणू शकत नाहीत, सगळं मध्यवस्ती झालंय, घरं लोकवस्ती वाढली आहे, ट्रॅफिक वाढले आणि अशा याच्यामध्ये सगळ्या या दृष्टीनं आणि शहराच्या वाढीच्या दृष्टीनं किंवा शहरातली पण उलाढाल जी आहे ती वाढली, ह्याच्या दृष्टीनं मार्केट यार्ड होणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आणि तो आम्ही केलाय. आज उदयनराजेंनी विरोध करून ते किती स्वार्थी आहेत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. कारण मी मगाशी पण सांगितलं की त्यांचा विरोध जर योग्य कारणासाठी असता तर आम्ही पण तो मान्य केला असता, पण या जमिनीच्या बाबतीमध्ये जो त्यांचा विरोध आहे, ती जमीन जी त्यांना परत पाहिजे, ह्याच्या मागं त्यांचा हेतू एकच आहे की ही जमीन ताब्यात घ्यायची, इथं प्लॉटिंग करायचं, हायवेला असल्यामुळे कोट्यावधी रुपये प्लॉटिंगमधनं आपल्याला मिळू शकतील. कुळांचं नाव जे पुढं केलं जातंय हा बोगसपणा आहे, खोटारडेपणा आहे. इथली जी कुळं आहेत यांनी उदयनराजेंच्या काही नगरसेवकांबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर साटेगत केलीत आणि ह्यातनं त्यामुळे कुळ कुळ जे दाखवलं जाते शेतकरी, ह्याच्यामध्ये सगळा खोटारडेपणा आहे. आणि हेतू उदयनराजेंचा एकच आहे की पैसे कमवायचे, प्लॉटिंग करायचं आणि पैसे कमवायचे. बाकी शहराची प्रगती, शहराचा विकास, शेतकऱ्यांचं काय चांगलं व्हावं, व्यापाऱ्यांचं काय साताऱ्याला चांगलं व्हावं, हा हेतू यांचा अजिबात नाही, हे आज स्पष्टपणे सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही काही जरी झालं म्हणजे उदयनराजेंचं धमक्या, विरोध वगैरे ह्याला आम्ही जुमानत नाही, हे आज आम्ही दाखवून दिलंय.
बाबा
त्यांच्या समोर नारळ फोडून, कुदळ मारून भूमिपूजन केले. त्यांच्या धमक्या आणि ते त्यांच्याकडे त्यांनी ठेवाव्यात, त्याचा आता काही परिणाम कुणावर होत नाही. आणि काही झालं तरी शहराच्या विकासाच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं, व्यापाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं मार्केट यार्ड श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले व्यापारी संकुल हे त्या ठिकाणी उभं राहणार.
बाबा, उदयनराजे मागाशी म्हणले की जे तुम्ही आत्ता म्हणला की जे त्यांना तिथं प्लॉटिंग करायचं, प्लॉटिंग करायची सवय मला नाहीये, ते तुम्हाला आहे, तुम्ही MIDC जाऊन पाहू शकता, असं त्यांनी आरोप केला. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की 307 आणि 302 सारखे गुन्हे काकांनी माझ्यावर टाकले, आता शिवेंद्रराजे भोसले ही तेच करतायत आणि तेच त्यांची ही आहे.
हो, बरोबर बरोबर. हे गुन्ह्यांचा जे विषय आहे ना, हे उदयनराजेंच्या गुन्ह्यांमुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ते कुणी टाकलेले नाही. त्यांचं जे स्वतःला काहीतरी जगापेक्षा वेगळं आणि राजघराण्याच्या ह्याचा जो काही गैरफायदा घेणं त्याच्यामुळं हे त्यांच्यावर झालेले आहे. आणि दुसरं MIDCचा विषय, MIDCच्या जागेचं सगळे जे आहे त्या ह्याच्यामध्ये त्यावेळेला सुद्धा उदयनराजेंनी कामगार सगळे बोलवले आणि ते सगळं स्टंट केला. काय झालं पुढं त्याचं? जर आम्ही चुकीचं होतो असं तुमचं म्हणणं आहे तर पुढं ही प्रक्रिया थांबायला पाहिजे होती ना MIDC सुद्धा. आज कामगार कुठे गेले? कामगार उदयनराजेंनी परत कामगारांना विचारलं का? आज MIDC मध्ये जी जागा आम्ही बँकेकडनं NCLT मधनं घेतली, आज तुम्ही तिथं जाऊन बघा, तिथं कारखानदारांना जागा देण्यात आलेली आहे, तिथं लोकांचे कारखाने सुरू झालेत. MIDCला चालना देण्याचं, उद्योगाला चालना देण्याचं काम आम्ही केलेलं आहे, ह्याच्यामध्ये चुकीचं काही नाही. आणि अजून उदयनराजेंनी हे करावं, मोगम हवेमध्ये बेछूट किंवा काय म्हणायचं उगाच हे करू नये.
जरा नीट माहिती घ्या सगळ्या गोष्टीचा, मग बोला. आणि गुन्ह्यांचा विषय जो आहे हा तुमच्या आहे ना, सुरुचीच्या वेळेला सुद्धा मी नव्हतो जलमंदिरच्या दारामध्ये गेलो, उदयनराजे त्यांच्यामध्ये होती म्हणून सुरुचीच्या दारात आले होते आणि मग सगळा प्रकार झाला. हे गुन्हे दाखल झाले तुमच्या गुन्ह्यामुळे झालेले आहेत, आमच्यामुळे नाही. आणि जे असेल ते ह्यात पण गुन्हे आहेत. आमचं जे काही नुकसान केलं तिथं आम्ही जो कंटेनर एक ऑफिस म्हणून ठेवला होता त्याची जी मोडतोड केली, त्याचबरोबर आमच्या मार्केट कमिटीच्या जागेमध्ये उदयनराजे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आणि गुंडांनी जो ट्रेसपास केलाय त्याचे गुन्हे आम्ही दाखल करणार आहे.